काय मी आलोय पप्पांच्या कामावर आज. ब्लास्टिंग उडवणार आहे ना. आता बायका त्यांनी सांगायला आज, म्हणजे असं बायका बिका असतात तिथं, त्यांनी सांगायचं जरा साईडला व्हा म्हणून. ब्लास्टिंग उडणार, मग आपण जायचं मैदान बघाय. कुत्र्या शिरत्या निस्ता आला बॅग. कोण आहे काय का कपडे धुवाल्यात, याने उठवा लागते. खनिज आहेत खनिज का कपडे धुवाल्यात, याने उठवा लागते. हो काकी, जरा वरती वा, ब्लास्टिंग आहे, ब्लास्टिंग आहे, ब्लास्टिंग, वरती वा. शाट मारी उतरत नाही, उठत नाही तिथनं. बाई एक बाई म्हणाल्या थांबा जरा, दोन कपडे राहिले, 2 मिनटं थांबा म्हणत्या. ब्लास्टिंग लय जोरात उडते. आयुष्यातलं 2 मिनटं महागात पडायचं असल्या बायका काय सांगता राव. आणि आमचे फादर आहेत काय खाली? काय आमचा फादर आहे खाली, आमचे फादर आहेत तिथे खाली. इथनं 80 फूट वरती आलोय मी. आणि या बायका चालल्या पडी धरून काढला साईडला, ब्लास्टिंग उडवणार आहे. तर आता आपण बी जायला लांब, कारण आपली काही बॉडी स्टीलची नाही आहे, त्यामुळं आपण बी जायला लागते लांब पहिला पळत पळत. त्यामुळं लांब जाऊन थांबायला जरा ब्लास्टिंग उडवतो. उडले ब्लास्टिंग उडले एका मिनिटात सगळ्या चिंध्या चिंध्या. तर सुरगुडून झाल्या आता. आता मी चालू आहे घरला. घरला जायचं, मित्रांनी घ्यायचं आणि मैदान बघायचं डायरेक्ट. आजच्या ब्लॉगमध्ये मैदानच आहेत नुसता दोन, MIDC ते काय आणि टोपत एक आहे. सुट्टी नोडा, आज मैदानच बघायचं. तर मी आणि भया चालू आहे आता मैदानाला, कामावरून आलोय. आणि ह्यो आमचा रायडर, त्याला व्हिडिओ बी करायला येत नाही आणि गाडी बी चालवा येत नाही. आज घेतला गाडी, जरा मैदान बघायला जायचं. आता MIDC आमच्या इथं जायचं जवळ, पुढे जाणार आहे. तर हे हत्यार आली आडवं. आमचा हिंदी केसरी रायडर बघा कसं करते. वाट चुकली हो, वाट चुकली जरा. काय एंट्री आमचं गॉगल बिगल घालून. लग्न आहे, लग्नाचं जेवण, फुकटचं जेवण खायचं आहे. बघायला आले पट्टा काय गाव ना. आणि हिंदी केसरी रायडर.
काय झालं नाही व्यवस्थित, आम्ही आलो परत. आता ही आम्ही आमची गँग ही. आता आम्ही चाललोय मैदानाला, शिये मैदानाला. बघूया नंबर होते काय, नंबर झाला की त्यांना, नाहीतर काय मग यायचं फिराय. यो मालक बघा. मग जायच्या अगोदर जरा म्हणलं रस बीस पिऊया जरा, मग 2-3 ग्लास वरले, मग इथून पुढे निघालो.